डॉ. यशवंत चावरे जिल्हा न्यायाधीश यांचे मनोगत. दिवस तिसरा. दिनांक आठ जून एकोणीसशे सत्तावीस या दिवशी आठ साक्षी झाल्या. त्यापैकी साक्षीदार नंबर चोवीस Keshav Kashinath Deshpande, section writer, Mahad यांची साक्ष विशेष महत्त्वाची होती. बाकी साक्षीदारांनी मारामारीसंबंधी पुरावा दिला. देशपांडे हा फक्त पंचनामा सिद्ध करण्यासाठी दिलेला साक्षीदार होता. व त्याप्रमाणे त्याची साक्षही संपली होती. परंतु मागाहून प्रो प्रॉसिक्युटरनी त्यांना प्रश्न विचारल्यावर ते म्हणाले, मला दोन वीस वाजता फौजदार साहेब वीरेश्वराचे देवळाजवळ भेटले. त्यावेळी लोक म्हणत होते की देवळात महार शिरणार आहेत. देवळाच्या पंचातर्फे त्याबद्दल यादी लिहून मी स्वतः मामलेदारास कोर्टात दिली. ते म्हणाले, देवळात शिरले म्हणून देव बाटतो काय? तुम्ही जा. मी निघालो तो विठोबाचे देवळाजवळ आलो. तेथून मला पुलाजवळ एक दोन इसम सडकेत पडले असून त्यांना मारीत आहेत असे दिसले. तसा मी परत रावसाहेबांकडे गेलो. त्यांना सांगितले की तिकडे मारामारीला सुरुवात झाली. सडकेवर एक दोन इसम पडले आहेत. तुम्ही लवकर चला. ही हकीकत दोन दोनच्या दरम्यान घडली आहे. ते म्हणाले, पडू दे, मेले तर मरू दे. मी कचेरी बाहेर पडलो तो इन्स्पेक्टर भेटले. त्यांना हकीकत सांगितली. रावसाहेब येत नाहीत, तुम्ही चला असे सांगितले. ते कचेरीकडे गेले व मी घरी गेलो. मी प्रथम रावसाहेबांकडे गेलो तेव्हा ते एकटेच होते. नंतर गेलो त्यावेळी पायरीवर एकटेच होते व त्यांचे भोवती ऑफिसची मंडळी होती. त्या दिवशी अग्रिकल्चरची सभा होती हे मला समजले होते, पण ती जमली नाही. यानंतर तीन साक्षीदार फिर्यादी पक्षाने रद्द केल्याचे सांगितले. पण साक्षीदार पुण्याचे राजभोज यांना समन्स न लागल्यामुळे त्यांचे साक्षीकरिता तारीख तेरापर्यंत चौकशीचे काम तहकूब झाले. दिवस चौथा. दिनांक तेरा जून एकोणीसशे सत्तावीस. तारीख तेरा रोजी अलिबाग येथे डी. मॅ. मेहरबान हुड यांच्या पुढे सदर खटल्याचा पुढील चौकशीस सुरुवात झाली व पांडुरंग नाथोजी राजभोज, जात चांभार, धंदा ज्युनियर क्लार्क, पुढे यांची साक्ष होऊन फिर्यादी पक्षाचा पुरावा संपला. त्यानंतर सर्व आरोपींवर पिनल कोड कलम एकशे पंचेचाळीस, एकशे सत्तेचाळीस, चारशे एक्कावन्न, तीनशे तेवीस व एकशे एकोणपन्नास या अन्वये चार्ज ठेवण्यात आला.
आरोपी नंबर सहा बाळकृष्ण गुरव याजवर मूळ फिर्यादीत नसलेला आणखी एकशे सतरा कलमाप्रमाणे चार्ज ठेवणे मॅजिस्ट्रेटना जरूर वाटून त्यांनी तो चार्जही ठेवला. हा नवीन आरोप गुन्ह्याला चिथावणी देण्यासंबंधी आहे. सर्व आरोपींना आपण गुन्हा केला नाही व आपल्याला फिर्यादीच्या साक्षीदारांची उलट तपासणी करावयाची आहे असे सांगितले. नंतर फिर्यादीची उलट तपासणी होऊन या दिवसाचे काम संपले. उर्वरित इतिहास पुढील भागात. इतिहास आवडल्यास चॅनलला लाईक, सबस्क्राईब करा. Thank you. धन्यवाद.